मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस ठाणे हद्दीतील साखर कारखाना गाळप हंगामाच्या पार्श्वभूमीवर वाहतूक सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण पावले उचलण्यात आली आहेत. ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाडी, ट्रॅक्टर, ट्रेलर, ट्रक व इतर साधनांवर, वाहनांवर रिफ्लेक्टर लावण्याचा उपक्रम राबवून रात्रीच्या वेळी होणाऱ्या अपघातांना प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. वाहतूक सुरक्षिततेचा मुख्य अडथळा म्हणजे ट्रॅक्टरमधील टेपमुळे होणारा कर्कश आवाज. अशा आवाजामुळे इतर वाहन चालकांना हॉर्न ऐकू न आल्याने अपघात घडतात. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीनं वाहन चालकांवर कठोर कारवाईचा इशारा दिला आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाडी, ट्रॅक्टर, ट्रेलर, ट्रक व इतर साधनांवर, वाहनांवर रिफ्लेक्टर न लावल्याने, कर्कश आवाज निर्माण करणारे टेप, वाहन ओव्हरलोड, वाहतुकीचे नियम न पाळणे, अनधिकृत चालक, रात्रीच्या वेळी वाहनाचे दिवे न लावणे, अयोग्य पद्धतीने ऊस भरणे इत्यादी कारणांमुळे ऊस वाहतूक करणारे वाहनांच्या अपघाताचे प्रमाण वाढल्याने पोलीस ठाणे हद्दीतील Lokmangal Sugar Ethanol and Cooperative Generation Industries Limited, Bhandar Kavathe, तालुका दक्षिण सोलापूर येथे वाहनांवरती बसवण्याचा उपक्रम घेण्यात आला. वाहनांवरती रिफ्लेक्टर बसवल्यामुळे रात्रीच्या अंधारातही वाहन स्पष्टपणे दिसते. रस्त्यावरील वाहनांदरम्यान समन्वय राखला जातो. तसेच रस्त्यावरती बंद पडलेली वाहने स्पष्टपणे दिसतात, ज्यामुळे अपघात टाळता येतात. त्यामुळे जीवितहानी टाळता येते. कर्कश आवाज टाळल्याने इतर वाहन चालकांना योग्य प्रतिसाद देता येईल, ज्यामुळे अपघात रोखले जातील. विना परवानाधारकांनी वाहन चालवू नये. वाहन चालकांनी वाहतूकच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. सदरवेळी ऊस वाहतूक करणारे वाहन चालक, कारखान्याकडील अधिकारी व कर्मचारी तसेच पोलीस ठाण्याकडील वाहतूक पोलीस अंमलदार उपस्थित होते. सदर उपक्रमादरम्यान मंद्रुप पोलीस ठाणे वतीनं आवाहन करण्यात आले की वाहन चालकांनी व नागरिकांनी यातायात नियमांचे पालन करावे, नियमांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. साखर कारखाना व्यवस्थापन आणि वाहन चालकांनी सदर उपक्रमाचे भरभरून कौतुक केले असून भविष्यातही असे उपक्रम राबवावे अशी मागणी केली. सदरचा उपक्रम हा पोलीस आयुक्त अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी पार पाडला. सदरवेळी पोलीस अंमलदार police head constable Jadhav, police constable Chavan, police constable Dalwai, police constable Gawandi उपस्थित होते.